सिच्युएशन म्हणजे आपल्या सीरियलचा ट्रॅक झाला वेगळाच, पण ॲक्चुअलमध्ये पण मी मिस करायचो घरी बसून. माझं असं, "अरे यार, हे लोकं मजा करतायत, मी का नाही आहे तिकडे?" असं.
जेव्हा एखादा सण येतो किंवा एखादा मोठा प्रसंग असतो आणि आम्ही सगळे कलाकार सेटवर येतो, तेव्हा आम्हाला नेहमी त्याची आठवण येते. देवाने मला जर सांगितलं तुझ्या आयुष्यातला कुठला काळ तुला परत पाहिजे, तर मी म्हणेन लहानपणी. शाळेतली सुरुवातीची काही वर्ष सातवी आठवीपर्यंत हातावर भरपूर राख्या असणं हे ग्रेट वाटायचं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे दोन अ, छान असे भावंड ज्यांचं ज्यांच्या घरात काही ना काही होतच असतं सतत. पण कसे आहात?
तुला कसे दिसतोय? कारण नेहमी काय होतं, ऋषिकेश दादा आणि मी बरेचदा आम्हाला म्हणजे तुम्ही गेल्या वेळी आला होता तेव्हा आपलीच भेट झाली.
हां.
आज सौमित्र दादा आणि मी आहोत, आम्हालाच चेंज वाटतं.
For a change.
<chuckles>
पण सौमित्र, इतकी सगळी स्टारकास्ट सेटवर असते आणि तुझ्या सीन्समुळे कधी कधी तू नसतोस, तर हे सगळं मिस करतोस का?
खूप. म्हणजे आता शेवटी काय आहे, जसं तू म्हणालीस काही ना काही होतच असतं. तसं आमच्याकडे काही ना काही होतच असतं. त्यामुळे बरेच वेळेला असं होतं काहीतरी घडतं ज्यात एखाद्या कॅरेक्टरला बाहेर जावं लागतं. सो तसा माझा आत्ता मध्ये ट्रॅक होता ज्याच्यामुळे म्हणजे पळून जाऊन लग्न केलं वगैरे, वगैरे सगळं. सो या काळात अ, एक मध्ये बराच I think दोन अडीच महिने गेले ज्यात माझं फार असं you know घरात येणं फार कमी असायचं.
हां.
म्हणजे होतं ते काम पण घराबाहेर होतं.
सो हां. <chuckles> हो आणि त्यामुळे काय व्हायचं अ, सिच्युएशन म्हणजे आपल्या सीरियलचा ट्रॅक झाला वेगळाच, पण ॲक्चुअलमध्ये पण मी मिस करायचो घरी बसून. माझं असं, "अरे यार, हे लोकं मजा करतायत, मी का नाही आहे तिकडे?" असं.
खरंच.
सो ते प्रचंड मिस करायचो.
पण मग कधीतरी असं व्हायचं की त्याला खूप सुट्ट्या मिळतात आणि तो तुम्हाला बोलायचा की तुम्हाला सुट्टी नाही किंवा असं काही व्हायचं?
नाही, असं नाही, उलटच व्हायचं. काय झालं, आम्ही सुरुवात केलं तेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो. इनफॅक्ट मी आणि आशू आम्ही जास्त वेळ घालवला, म्हणजे सारंग आणि <laughs> सौमित्रनी.
हं.
त्यामुळे आम्हाला नेहमी असं वाटतं, अरे कधी येणार आहे हा, कधी येणार, कधी येणार आहे. स्पेशली जेव्हा एखादा सण येतो किंवा एखादा मोठा प्रसंग असतो आणि आम्ही सगळे कलाकार सेटवर येतो, तेव्हा आम्हाला नेहमी त्याची आठवण येते. आणि म्हणजे असं नाही वाटत की याला सुट्टी मिळते, आम्हाला असं वाटतं की अरे याच्या सुट्ट्या बस करा आता, बोलवा त्याला.
अगदीच. मग रणदिवे कुटुंब इतकं मोठं आहे आणि तुम्हाला तुम्ही तीन भाऊ आहात, तुम्हाला एक बहीण आहे. सो काय होणार आहे? रक्षाबंधन येते, सो रक्षाबंधन स्पेशल काय पा- आम्हाला पाहायला मिळणार आहे? रणदिवे भावंड एकत्र येणार आहेत की तिथेच मोठा धमाका होणार आहे?
हो खरंच, म्हणजे रणदिवे कुटुंबासाठी हा मोठा सण असणार आहे, कारण गेल्या पाच सहा महिन्यात खूप मोठमोठ्या गोष्टी घडून गेल्या आहेत. सौमित्र घराबाहेर होता एक दोन तीन महिने, तो घरी आला आहे, त्यामुळे आमच्यासाठी हा खूप मोठा सण असणार आहे. म्हणजे अर्थात रक्षाबंधन भाऊ बहिणीसाठी खूप मोठा सण असतो, पण आम्ही तिघेजणं आहोत. आ, सण मोठा आहे पण तो नेहमीप्रमाणे होणार नाही आहे.
हं. <chuckles> हो, ड्रामाही तितकाच मोठा आहे.
हे यावरून कळतंय का हे
हां, नाही, नाही. या स- रक्षाबंधनाचा याच्याशी संबंध नाही आहे.
हो.
मी जो ट्रेन प्रवासात मला जो अपघात झाला होता या त्याच्या खुणा आहेत. त्यामुळे बंधनात रक्षाबंधनाच्या दिवशी जो ड्रामा आहे त्याचा याच्याशी संबंध नाही. पण येस, हा ह्या दिवस खास असणार आहे आणि अ, त्याच्यामध्ये एक अ, वेगळा धक्का आहे प्रेक्षकांसाठी.
खूप मोठा ड्रामा बघायला मिळणार आहे एक.
अगदी पण तू
<chuckles>
तुम्ही दोघे किंवा तिघे मिळून शर्वरीला काही गिफ्ट वगैरे देणार आहात का रक्षाबंधनचं? म्हणजे सुमितचं तर आम्हाला कळलं, पण तुमच्या दोघांचं.
हो, देणार ना.
हं.
प्रथेप्रमाणे आम्ही अ, दोघेही अ, गिफ्ट देणार आहोत. ते मी तुम्हाला आत्ता सांगत नाही. दोन गिफ्टचे बॉक्सेस आम्ही तयार केलेत आणि पाकिटही देतोय ना आपण तिला.
पाकीटही देतोय. हो.
हो.
रि रिअल लाईफ रिअल लाईफमध्ये काय होईल ते आम्ही बघूच, पण रिअल लाईफमध्ये तुम्हाला अ, तुमच्या सिबलिंग्स बरोबर रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करतात?
करेक्ट. मी एकटा आहे. अरे, आशू पण एकटा आहे.
मी पण मी पण एकटा आहे. <chuckles>
सो कझिन्स बहिणी येतात का?
हां, पण मी नशीबवान आहे कारण अ, माझ्यासोबत मी लहान असताना बरीच वर्ष म्हणजे आठ दहा वर्ष अ, माझी मामी बहीण, मावस बहीण आमच्याकडे राहायला होत्या. आणि मी त्याहूनही नशीबवान आहे कारण माझं बालपण चाळीत गेलं आहे.
हम्म.
त्याच्यासारखं दुसरं सुख नाही. म्हणजे देवाने मला जर सांगितलं तुझ्या आयुष्यातला कुठला काळ तुला परत पाहिजे, तर मी म्हणेन लहानपणीचा आहे. त्यामुळे चाळीत माझी मुग्धा नावाची बहीण होती. आ, त्यामुळे ही रक्षाबंधनाची जी मजा आहे ती मी अनुभवलेली आहे. बहिणीचं प्रेम आणि माया आणि आधार या गोष्टीसुद्धा मी अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे हा दिवस आला की मला आठवण होते की अरे आता त्या इथे नाही आहेत आणि आता शूटिंग बिटिंगमध्ये जायला. पण मग अ, रक्षाबंधनाच्या आधी किंवा नंतर दोघांनाही जो काही सुट्टीचा वेळ असेल त्या दिवसात मिळून आम्ही भेटतो त्या निमित्ताने.
लहानपणी ना शाळेत सुद्धा आपण रक्षाबंधन सेलिब्रेट करतो, पण तुम्ही दोघे इतके छान आहात, तेव्हाही छान दिसत असाल आत्तासारखे.
हं.
सो असं कधी झालंय एखाद्या मुलीकडून राखी बांधून घ्यायची नव्हती पण तुम्हाला ती बांधून घ्यावी लागली?
नाही, शाळेत तरी असं कधी नाही झालं.
<laughs> अरे आता सांगायला हरकत नाही
कॉलेजमध्ये किंवा आयुष्यात
<chuckles> हे शा शाळेत नाही झालं तेच सांगतोय.
आशू.
कॉलेजमध्ये झालं असेल, पण शाळेत नक्कीच नाही झालं असं काही.
कॉलेजमध्ये झालं.
<chuckles>
तुमच्यासोबत झालंय असं कधी?
हो, शाळेत झालंय. कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये नाही. कॉलेजमध्ये रक्षाबंधन आम्ही साजरंच केलं नाही.
एखादा किस्सा इफ तुम्हाला शेअर करायचा असेल.
न- नाही, तसा काही किस्सा नाही आहे की म्हणजे रक्षाबंधनाचा मी शेअर करू शकेन. पण हे मात्र नक्की आहे, शाळेतली सुरुवातीची काही वर्ष सातवी आठवीपर्यंत हातावर भरपूर राख्या असणं हे ग्रेट वाटायचं आणि
हो.
आणि ना
नंतर त्याचाच
ते
मुलांसाठी हे
तिटकारा यायला लागला.
असं तो शो ऑफ असायचा, की हे बघ माझा इथपर्यंत माझा एवढा भरलाय, एवढा भरलाय असं.
आणि तीच गोष्ट नंतर भीतीदायक,
आणि.
<laughs> हो.
धोकादायक अशी वाटायला लागली.
तो दिवस म्हणजे बंक करायचा असं ते ठरलेलं असायचं.
म्हणजे पळापळ, त्या दिवशीची पळापळ व्हायची नंतर.
<chuckles>
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.